त्यामुळे आता मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. मात्र आता हवेतील आर्द्रतेचं प्रमाण अधिक असल्यानं उकाडा देखील कायम राहणार आहे. पुढील तीन ते चार दिवस मुंबईमध्ये उन्हाचा तडाखा राहणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये तापमानात आणखी घट होण्याचा अंदाज आहे. गेल्या आठवड्याभरापासून मुंबईमधील कमाल आणि किमान तापमानामध्ये वाढ झालेली आहे. कमाल तापमान सदोतीस तर किमान तापमान पंचवीस अंशांवरती पोहोचलं. उन्हाचे चटके वाढले, त्यातच आर्द्रता वाढली आहे. तापमानात अधिक भर पडली आहे. त्यामुळे दुपारी घराबाहेर पडणं टाळण्याचं आवाहन केलं जात आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये चांगल्या पावसाचे संकेत आहे. मुंबईमधील सामान्यपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हवामान विभागानुसार जास्त पावसाचा अंदाज हा पासष्ट टक्के आहे. काही ठिकाणी सामान्य पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याचीही भीती आहे. पंजाबच्या अनेक भागामध्ये तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेलेलं आहे, तर राजस्थानमधील काही भागात तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या जवळ पोहोचलेले आहे. पुढील तीन दिवसांमध्ये राजस्थान आणि गुजरातमध्ये दीर्घकाळ उष्णतेची लाट येण्याचा इशारा भारतीय हवामान खात्यानं दिला आहे.